बघा किती मस्तपैकी आपली कांद्याची पात तयार झालेली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि कविताने तुम्हाला अगोदरच्या ब्लॉग मध्ये सांगितलंच की आपल्याला मस्त अशी पात म्हणजे वावरात आपलं चालू होते कांदे लावायचे, तर कांद्याची पात पण आणलेली होती.
तर आता आपल्याला मस्तपैकी पात बनवायची आहे. तर लगेच पात आपल्याला कापून घ्यायची.
आणि सगळ्यात मेन पातीचं कसं आहे, आता हे आंबा म्हणजे लालच्या कांद्याची पात आहे, तर जोपर्यंत समजा कांदे लागवड चालू आहे तोपर्यंतच एक दोन दिवस पात खायला भेटणार आहे. तर म्हणलं चला मस्त अशी पात बनवूया आपण आता. तर मी व्यवस्थित अशी कापून घेणार आहे बघा. तर आपली पात पा एकदम कवळी आहे, म्हणजे रोपाची पात आहे, तर एकदम मस्त कवळी कवळी पात आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर कांद्याची पात एकच नंबरला आधी खायला.
बघा एका प्लेटीमध्ये डाळ पण घेतलेली मुगाची आणि आपल्याला कोरडी कांद्याची पात करायची आहे, तर त्याच्यामध्ये डाळ टाकायची आहे. म्हणलं मग थोडीशी भिजन, तर प्लेटमध्ये घेतली होती आणि थोडंसं पाणी टाकून अशी भिजायला ठेवायची आहे.
तर चला मस्त आता आपण कांद्याची पात कापून घेतली आणि कवितानी चूल पण पेटवली होती, तर कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले भाजायला.
तर म्हणजे कांद्याची पात आपली एकदम कवळी आहे रोपाची, त्याच्यामुळे काही धुवायची नाही, तशीच आपल्याला टाकायची परतायला. तर आता पात टाकलेली परतायला आणि परतायच्या आधी पहा किती अशी फुलकढाई दिसतेय, पण परतल्याच्या नंतर एकदम कमी होणार आहे आपली पात, कारण की कवळी पात आहे.
तर कविता त्याच्यात आता आहे ना परतायला मीठ टाकलं का?
नाही ना, मीठ नाही टाकलं, त्याला मध्ये भरपूर राहिले, मीठ द्या ना.
हा ना, मी ना एकदा मसाला काढून घेते, मग एक खटी मीठ आणि ते म्हणजे मग निम्म मीठ टाक त्याच्यामध्ये परतायला.
हा हो,
शेंगदाण्याचे साल्ट बी काढून घेतले, तर मसाला बी काढून घेतला, मीठ, मिरची, लसूण, जिरे आणि काही याच्यातलं मीठ आपल्याला पात परतायला टाकायचंय.
पात पहा ना आधी किती दिसत होती ना, आता परतल्यावर किती कमी झाली.
चला आता आमचे म्हणजे कांदे पण लावायचे चालू होते आणि आम्हाला दोन तीन दिवसापासून कांद्याची पात खायची होती, तर म्हणजे टाइमच भेटत नव्हता, सावड पण होत नव्हती. म्हणलं आज चला, आज निवांत आहे आणि कांदे पण सकाळी लावून झाले, तर आज मस्तपैकी हा
संध्याकाळी यायला टाइम व्हायचा जास्त ग, त्याच्यामुळं मग टाइमच नव्हता भेटत. तर म्हणलं चला आता आज निवांत वेळ भेटला, तर म्हणलं चला मस्त अशी कांद्याची पात बनवू आपण. आणि आज कोरडी बनवलेली आहे, रशाची बी भारी लागते बरं का.
हा तर पात परतल्याच नंतर आपल्याला थोडीशी डाळ भिजली ती ती डाळ टाकायची आहे. बघा मसाला म्हणजे कोरडी पात करायची, त्याच्यामुळे ठोसरच मसाला कुटलेला आहे खलबत्त्यामध्ये. आणि आता मसाला टाकून चांगली कांद्याची पात आपली परतून घ्यायची आहे. आता मसाला पण टाकलेला आहे आणि मसाल्यामध्ये चांगली पात परतून द्यायची, कारण की लई टाइम नाही लागणार, आपली पात कवळीच होती, त्याच्यामुळे मसाल्यामध्ये पण चांगली तवाच परतन. बघा किती मस्तपैकी आपली कांद्याची पात तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि मुगाची डाळ टाकली ती आणि एकदम ठोसर मसाला, तर कवळी कवळी पात आहे, एकदम कोरडी केलेली आहे, तर एकदम भारी लागणार खायला. आणि आता याच सोबत लगे बाजरीची भाकरी करायची आहे.